राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारतर्फे झालेला आहे. सर्व काही बातम्या पाहण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. देशातील ऊस उत्पादकांना तर दिलासा. आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती 1000 नव्हे तर 16,000 कोटी रुपये झाले जमा. सध्या स्थितीला देशभरातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना चांगल्या मोठ्या प्रमाणात दिलासा. महत्त्वाची बातमी. जिल्ह्यात तूर खरेदीसाठी 12 केंद्रांना मंजुरी. राहुरी, कोपरगाव, पारनेर, खर्डा, बोधगाव, पाथर्डी, घारगाव, मांडणगाव केंद्रावर हमीभावाने नोंदणी खरेदी सुरू झाली. शेतकरी मित्रांसाठी दिलासा देणारी बातमी. एकरी 40,000 रुपये रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होय. राज्याचे कृषी मंत्री यांनी देखील स्वतः माहिती दिलेली आहे. त्यांच्या हस्ते शेतकऱ्यांना हे पैसे देण्यात येत आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर एकरी 40,000 रुपये नुकसान भरपाई ही कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मिळत आहे. त्यातली त्यात पीक विम्याबाबत दिलासा देणारे अपडेट आलेले आहेत. तुमच्या जिल्ह्यांची अपडेट पाहण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सोयाबीनला सोलापूर या ठिकाणी जास्तीत जास्त 4100 रुपयांचा दर मिळतोय. तसेच आवक या ठिकाणी 133 क्विंटलपर्यंत आलेली होती. दरामध्ये काहीशी सुधारणा झालेली आहे. कमीत कमी दर 3855 रुपयांपर्यंत. शेतकरी मित्रांनो, पीक विमा कंपनीचे अपील फेटाळले. खरीप 2022 मधील नुकसानग्रस्तांना विम्याची आशा आता पाहायला मिळत आहे. मात्र बऱ्याच जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप होणार आहे. ती अपडेट आपण पुढे पाहू. कांद्याची आवक 20% घटली. महिन्यात प्रति किलो 8 रुपयांची दरवाढ झालेली आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा. लाडकी बहिणीचा हप्ता आता लवकरच 5 ते 6 दिवसात महिलांच्या खात्यावरती जमा होणार. तसंच गॅस सिलेंडरचे 830 रुपये मिळणार. सोयाबीन खरेदीत नियोजनाचा दुष्काळ, शेतकरी आले संकटात, नोंदणीत अडथळे, मॉइश्चरायझरचा भाव, सध्याची सोयाबीनची परिस्थिती. महत्त्वाची बातमी. खर्चाची कसरत. कृषी व पशुसंवर्धन विभाग निधी खर्चासाठी 1.5 महिना. आता सध्या स्थितीला विहीर अनुदान. CCI 15 मार्चपर्यंत कापूस खरेदी करणार. आतापर्यंत देशात 87 लाख गाठी कापसाची खरेदी. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. सोयाबीन कापूस भावांतर कर्जमाफी आणि तुरीला बोनस देण्याची शेतकऱ्यांची मागणी पाहायला मिळत आहे. आता महाराष्ट्राच्या बजेटमध्ये काय निर्णय होणार? 41,709 शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची प्रतीक्षा. मात्र आता 6 जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे वितरण केले जाणार आहे. ते अपडेट आपल्याला पुढे पाहायचे आहे. तुमचा जिल्हा कमेंट करून चॅनल सबस्क्राईब करा. तुमच्या जिल्ह्याची अपडेट देऊ.
महत्त्वाची बातमी, 2 वर्षांची प्रतीक्षा संपली, शेतकऱ्यांच्या खात्यावरती दुष्काळ निधी जमा होण्यास सुरुवात होय. लोकमतची बातमी देखील आलेली आहे. लोकमत पेपरवरती बातमी आलेली आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता इतर खातेदारांनी eKYC तात्काळ करावी, जेणेकरून त्यांच्या खात्यावरती देखील पैसे हे जमा केले जातील. आता सध्या स्थितीला 75 शेतकऱ्यांच्या खात्यावरती म्हणजे 75,000 शेतकऱ्यांना 116 कोटी रुपये हे मिळाले आहेत. त्यांच्या खात्यावरती रक्कम जमा झालेली आहे. अखेर शेतकऱ्यांना दिलासा. तुमच्या जिल्ह्याची अपडेट पुढे पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की सांगू शकता. व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या जिल्ह्याची बातमी आपण देऊ. व्हिडिओ फक्त तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. सध्याची महत्त्वाची अपडेट म्हणजे शेतकरी अर्धे उपाशी अर्धे तुपाशी, तहसील कार्यालयात फेरा, काही शेतकऱ्यांना नुकसान भरपाई अजून मिळाली नसल्याची परिस्थिती जिल्ह्यात. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर गहू उत्पादक शेतकरी असाल तर एक महत्त्वाची बातमी, सध्या स्थितीला गव्हाचे भरघोस उत्पन्न मिळवण्यासाठी तुम्ही सीड गोल्ड ही गव्हाची व्हरायटी नक्कीच घेऊन बघू शकता, कारण की शेतकऱ्यांना देखील मोठ्या प्रमाणात उत्पन्न मिळालेले आहे असं स्वतः शेतकऱ्यांनी कळवलेले आहे. सध्या जर पाहायला गेलं तर खूप दिवसाची प्रतीक्षा आता तुमची संपणार आहे. भरघोस उत्पन्न तुम्हाला सीड गोल्ड या व्हरायटीतून मिळणार आहे. महत्त्वाची बातमी, एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करण्याला शरद पवार अजित पवारांचाच विरोध होता, संजय राऊत यांचा दावा. भाजपनेही शब्द पाळला नाही अशी टीका संजय राऊत यांनी केली. कापसाला सद्यस्थितीला कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी 7,290 रुपयांचा दर मिळतोय. कापसाच्या दरामध्ये जास्त वाढ झाल्याचं चित्र दिसून येत नाहीये. तुमच्या आसपासच्या बाजार समितीत कापूस सोयाबीनचे काय बाजारभाव आहे ते नक्कीच कळवा. तसेच आता शेतकऱ्यांना 2000 रुपये मिळणार आहेत, ती बातमी पुढे पाहू. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी, आता PM किसान नमोचा हप्ता आठवड्याच्या फरकाने मिळणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे होणार आहेत आता जमा. सध्या जर पाहायला गेलं तर काही शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार असून आता PM किसानच्या हप्त्यापाठोपाठ लगेचच काही दिवसातच नमो शेतकरीचे देखील 2000 रुपये अशी एकूण रक्कम शेतकऱ्यांना 4000 रुपये आता प्राप्त होणार आहे. प्रति शेतकरी 4000 रुपये हे शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात दिले जाणार आहेत. यामध्ये बीड, धाराशिव, बुलढाणा, अकोला, तसेच इकडे उत्तर महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार अशा इतर बऱ्याच जिल्ह्यांचा समावेश असून या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा केले जातील. विदर्भातील देखील बरेच जिल्हे, कोकण किनारपट्टी, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा करण्यास सुरुवात होणार. खरीप 2022 पीक विमा 110% पेक्षा जास्त नुकसान. सध्या जर पाहायला गेलं तर खरीप 2022 मध्ये पीक विमा शेतकऱ्यांना द्यावा अशी मागणी आहे, कारण की 110% पेक्षा जास्त नुकसान झालेले आहे. शेतकऱ्यांना भरपाई राज्य शासनाने द्यावी लागणार. सामाजिक कार्यकर्ते यांची देखील आता मागणी जोर धरू लागली.
कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी कांद्याला जास्तीत जास्त 2700 रुपयांचा दर मिळतोय. सरासरी दर 2050 रुपयांचा आहे. कमीत कमी दर 1400 रुपये, तर आवक देखील वाढली. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी आहे. शेतकऱ्यांना भावांतर योजनेतून पैसे द्यावे. कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम सरकारने केलं तर ही आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल, कारण की दरामध्ये सध्या घसरण. जिल्ह्यातील 33,383 लाभार्थी PM किसान पासून आता वंचित राहण्याची शक्यता. eKYC, bank आधार प्रमाणीकरण प्रलंबित. उद्यापर्यंत विशेष मोहीम पाहायला मिळणार आहे, कारण की 19वा हप्ता आता सोमवारी थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात हे पैसे दिले जाणार आहेत. तुम्हाला जर हे पैसे पाहिजे असतील तर eKYC लवकरात लवकर करून घ्यावी लागणार. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांकडून थकीत कर्ज भरणा संत निवडणुकीतील आश्वासनाचा परिणाम, कारण की कर्जमाफी करू असे आश्वासन राज्याचे मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री यांनी दिलेले होते. आता लवकरात लवकर कर्जमाफी करावी अशी मागणी आहे. कर्जमाफीची प्रतीक्षा ही शेतकऱ्यांना लागून आहे, त्यामुळे कर्ज भरणा हा संत गतीने सुरू असल्याचे चित्र. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांना दिलासा देणारी. सध्या जर पाहायला गेलं तर पीक विमा कंपनीचे अपील फेटाळले, शेतकऱ्यांना दिलासा, लवकर रक्कम मिळणार. सध्या जर पाहायला गेलं तर 2022च्या खरीप हंगामातील पीक विम्याच्या मुद्द्यावर शेतकऱ्यांना मिळालेल्या न्यायाने एक महत्त्वाचा निर्णय घेतला गेला आहे. राज्यस्तरीय तक्रार आता पाहायला मिळत असून सध्या स्थितीला समितीने पीक विमा कंपनीचे अपील फेटाळलेले असून नवीन शेतकऱ्यांना त्यांना आता नुकसान भरपाई पोटी रक्कम दिली जाणार आहे. नुकसान भरपाईसाठी आवश्यक पंचनामे आणि सर्वेक्षण करून तातडीने भरपाई देण्याचे आदेश आता मिळालेले असून एकरी 13,000 रुपये, काहींना 10,000 रुपये, काहींना 16,000 रुपये अशा प्रकारची देखील नुकसान भरपाई मिळू शकते. तुमच्या जिल्ह्याचे अपडेट पाहायला मिळेल. महत्त्वाची बातमी, तुरीला 8,000 रुपयांचा भाव द्या अशी मागणी जोर धरू लागलेली असून शेतकऱ्यांची मागणी आहे. कर्नाटकप्रमाणे 450 रुपये बोनस देण्याची देखील गरज आहे. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये तुरीच्या दरामध्ये काहीशी घसरण झालेली आहे. 7,800 ते काही ठिकाणी 6,900 रुपयांचा दर मिळतोय. तुरीला 8,000 रुपयांचा तरी भाव द्यावा अशी मागणी असून आता शेतकऱ्यांची मागणी सरकार स्वीकारेल का असा प्रश्न उपस्थित. महत्त्वाची बातमी, 2 लाख हेक्टरवरील पिकांची पीक पेरा नोंद. यंदाच्या रब्बी हंगामात डिजिटल क्रॉप सर्वे मोबाईल ॲपद्वारे पीक पाहणी पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला ई पीक पाहणी देखील करणे गरजेचे, जेणेकरून पुढे चालून काही नुकसान झाले तर तुमच्या खात्यावरती सरकारकडून निधी देखील उपलब्ध होईल. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. शेतकऱ्यांच्या खात्यावरती तब्बल 35,63,00,745 रुपयांची मदत थेट डीबीटीद्वारे आधार संलग्न बँक खात्यावर वर्ग करण्यात आली.
पाहू शकता, शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा करण्यात आलेली आहे. सध्या जर विचार केला तर आता यामध्ये जिल्ह्यांची नावे आलेली असून पहिला जिल्हा हा सोलापूर आहे. सोलापूर जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळालेला असून 21,145 लाभार्थ्यांना 35,63,00,745 रुपयांची मदत पाहायला मिळते. तसेच डीबीटीद्वारे आधार संलग्न बँक खात्यावर वर्ग करण्यात आलेले आहे. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी, कर्जमाफीच्या आश्वासनपूर्तीसाठी शुक्रवारी सातबारा कोरा मोर्चा पाहायला मिळत आहे. तसेच विविध शेतकरी संघटना होणार आंदोलनात सहभागी अशी मागणी आहे. लवकरात लवकर कर्जमाफी करावी अशी मागणी. महत्त्वाची बातमी, ॲग्रीस्टॅक नोंदणीत नाशिक दुसऱ्या क्रमांकावरती. शेतकरी मित्रांनो, शेतकरी ओळखपत्र नक्कीच काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढे चालून PM किसानचे 2000 रुपये मिळतील. अन्यथा PM किसानच्या लाभापासून तुम्ही वंचित राहू शकता. शेतकरी ओळखपत्र काढणे गरजेचे. युरियाचा वापर वाढला. राज्यात 28 जिल्ह्यातील चित्र. यंदा 1,36,000 टन अधिक वापर देखील पाहायला मिळत आहे. 4 वर्षातील युरिया खतांचा वापर जास्त प्रमाणामध्ये वाढू लागलेला आहे. शेतकरी मित्रांनो, युरियापेक्षा जे आहे ते सध्या स्थितीला शेतकऱ्यांनी हा खताचा प्रयोग कमी करावा अशी मागणी देखील आता पाहायला मिळत आहे, कारण की रासायनिक खतामुळे मोठ्या प्रमाणामध्ये तोटे देखील होत असल्याची माहिती. महत्त्वाची बातमी आहे शेतकरी मित्रांनो, हरभऱ्याला पुणे या ठिकाणी जास्तीत जास्त 8,300 रुपयांचा दर मिळतोय. तुमच्या भागात हरभऱ्याचे काय बाजारभाव चालू आहेत कमेंटद्वारे नक्की कळवा. तुमच्या भागातील काय बातमी असेल तर कमेंटद्वारे तुम्ही नक्की सांगू शकता. तुमची बातमी या चॅनलवरती दिली जाईल. पीक विमा कोणतीही बातमी तुम्ही नक्कीच कळवू शकता. शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या. कशा वाटल्या ते देखील कमेंटद्वारे नक्की कळवू शकता. रोज अशा बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज अशा बातम्या तुम्हाला पाहायला मिळतील व पीक विमा, नुकसान भरपाई, PM किसान हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात कधी जमा होणार सर्व बातम्या आपण तुम्हाला योग्य प्रकारे समजून सांगितलेल्या आहेत. अशा बातम्या आपण रोज देण्याचं काम करणार आहोत. तुमच्या भागातील काही बातमी तुम्हाला द्यायची असेल तर कमेंटद्वारे सविस्तर तुम्ही बातमी देऊ शकता. ती बातमी या चॅनलवरती दिली जाईल. धन्यवाद.